जिल्हा परिषद सपकाळ जळगाव गटातून एस टी प्रवर्गातून निवडणूक लढण्यास इच्छुक सौ पुष्पा प्रमोद इंगळे. भोकरदन तालुक्यातील वाढोणा येथील सौ पुष्पा प्रमोद इंगळे जळगाव सपकाळ गटातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. सध्या स्थानिक राजकारणातील एक प्रभावी व लोकप्रिय नाव म्हणून उदयास आले आहेत. आगामी जिल्हा परिषद गटातून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एस टी महिला ही जागा सुटल्याने त्यांची भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी निश्चित व्हावी अशी कार्यकर्त्यांची ठाम मागणी जोर धरू लागली आहे. पुष्पा प्रमोद इंगळे या ग्रामपंचायत सदस्य वाढोणा सध्या कार्यरत आहेत. भिका इंगळे माजी सरपंच यांची सून तसेच माजी उपविभागीय अधिकारी हरिश्चंद्र गवडी यांची पुतणी आहे. तसेच त्यांचे जेठ गणेश भिका इंगळे हे पिंपळगाव रेणुकाईचे मंडळ अध्यक्ष आहेत. तसेच ते पंचायत समिती सदस्य सुद्धा सपकाळ जळगाव गणातून आहेत. अनेक वर्षांपासून ग्रामविकास, शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात तसेच समाजावर त्यांची चांगली पकड आहे. शिक्षण क्षेत्रात सक्रिय आहेत. त्यांचे जेठ गणेश इंगळे हे एक मुरब्बी राजकारणी नेते आहेत. त्यांच्या पार्टीमध्ये चांगले वजन आहे म्हणून त्यांनी गावात अनेक विकास कामे पूर्ण केली असून सर्वसामान्य जनतेत त्यांचा चांगला संपर्क आणि आदर आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी सांगितले की पुष्पा प्रमोद इंगळे यांनी गाव पातळीवर नेहमीच सर्व समाज घटकांना सोबत घेत काम केले आहे. त्यांनी सपकाळ जळगाव जिल्हा परिषद गटातून प्रत्येकांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेत विकासाचा आराखडा तयार केला आहे. अशा समर्पित व सर्वसमावेशक नेतृत्वाला भाजपकडून तिकीट मिळाले पाहिजे. सपकाळ ग जळगाव गटातून अनेक गावांमध्ये सध्या पुष्पा इंगळे यांना उमेदवारी द्या अशी मागणी जोरात आहे. कार्यकर्ते, नागरिक आणि स्थानिक युवा वर्ग तसेच समाजातून त्यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत सौ पुष्पा इंगळे यांना निवडणुकीत संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. गणेश भिका इंगळे हे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री श्री रावसाहेब पाटील दानवे व पंचायत राज कमिटी अध्यक्ष संतोष भाऊ दानवे यांचे निकटवर्तीय मानले जातात. पुष्पा प्रमोद इंगळे यांनी पक्षश्रेष्ठीकडे रीतशीर तिकिटाची मागणी केली आणि त्यांना विश्वास सुद्धा आहे पक्ष त्यांना भारतीय जनता पार्टीकडून तिकीट देईल. माझ्या समाजाची सुद्धा मागणी आहे की यावेळेस भारतीय जनता पार्टीकडून अशी अपेक्षा आहे. जर भाजपकडून त्यांना तिकीट मिळाले तर सपकाळ जळगाव गटातून जोरदार आणि विकासाभिमुख लढत पाहायला मिळेल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.